नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विरोधकांकडून केल्या जाणाऱ्या अपप्रचाराबाबत कार्यकर्त्यांनी दक्ष राहावं, भाजपा कार्यकारिणी बैठकीच्या समारोप दिनी पंतप्रधानांचं आवाहन. अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज दुसऱ्या दिवशीही भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल. पाणी ही राष्ट्रीय संपत्ती जाहीर करावी या ठरावासह मराठवाड्याला दुष्काळमुक्त करण्याचा नांदेड जिल्ह्यातल्या पाणी परिषदेत निर्धार. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचं स्मरण. मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत सायना नेहवाल पराभूत, भारताचं आव्हान संपुष्टात. आणि सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीची मियामी खुल्या टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. विरोधकांकडून केल्या जाणाऱ्या अपप्रचाराबाबत भाजपा कार्यकर्त्यांनी दक्ष राहावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. बंगळुरू इथं भाजपा कार्यकारिणीच्या दोन दिवसाच्या बैठकीचा समारोप करताना ते आज बोलत होते. गरिबांचं जीवनमान उंचावणं, सर्वांना आरोग्य सुविधा पुरवणं, गरजूंना घरं पुरवणं तसंच रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून पायाभूत सोयीसुविधांचा विकास करणं ही आपल्या सरकारची उद्दिष्ट असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी स्पष्ट केलं. भूसंपादन विधेयकाचा उद्देश पायाभूत सुविधांची उभारणी आणि औद्योगिक विकास हाच असल्याचंही ते म्हणाले. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं दोन हजार तेरामध्ये आणलेलं भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हितकर नव्हतं, मात्र आपल्या सरकारनं आणलेलं विधेयक पायाभूत सोयीसुविधांचा विकास करण्यावर लक्ष केंद्रित करत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज पत्रकारांशी बोलताना सांगितलं. दरम्यान भूसंपादन विधेयकाबाबत विरोधक अपप्रचार करत असल्याची टीका करणारा राजकीय ठराव भाजपाच्या बंगळुरू इथल्या राष्ट्रीय कार्यकारिणीत मंजूर करण्यात आला आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री निर्मला सीतारमण यांनी बंगळुरू इथल्या पत्रकार परिषदेत आज ही माहिती दिली. शेतकरी आणि गरीब वर्गाच्या सबलीकरणासाठी सरकारचे प्रयत्न असल्याचं त्या म्हणाल्या. या वर्षात अर्थव्यवस्थेच्या विकास दरात भारत चीनला मागे टाकेल अशी आशाही एका ठरावात व्यक्त करण्यात आली आहे. पंजाबमधल्या घुमान इथं होत असलेल्या अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आजचा दुसरा दिवस. पावसानं हजेरी लावली असली तरी त्याचा परिणाम रसिकांच्या उत्साहावर दिसून आला नाही. आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमांविषयी आमच्या प्रतिनिधी शिबानी जोशी यांनी घुमानहून दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
अठ्ठ्याऐंशीवं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पंजाबमधल्या घुमान इथे काल मोठ्या उत्साहात सुरू झालं. आज संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी लाहोरच्या कवयित्री सलीमा हश्मी यांचा सत्कार करण्यात आला. खास पाकिस्तानाहून सलीमा हश्मी आपल्या मराठी संमेलनाला आलेल्या होत्या. त्यानंतर पंजाब केसरीचे संपादक विजय चोपडा यांची सुधीर गाडगीळ यांनी खुसखुशीत मुलाखत घेतली. त्यानंतर संत साहित्य देव्हाऱ्यातच व्यवहारात का नाही हा परिसंवाद झाला आणि दृकश्राव्य माध्यमातील संहिता लेखन या विषयावरचं अभिरूप न्यायालयही झालं. एकंदरीतच पाहिलं तर गेले दोन दिवस जवळजवळ साडेतीन ते चार हजार मराठी भाषक या संमेलनामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले दिसत आहेत. त्यांच्याबरोबरच घुमानमध्ये राहणारे पंजाबी रहिवासी देखील मोठ्या उत्साहाने आणि औत्सुक्याने मराठी भाषणं ऐकताना दिसत आहेत. एकंदरीतच इथे जरी पावसाचं सावट गेले दोनही दिवस संमेलनावर दिसलं आणि दोन्ही दिवसाचे कार्यक्रम उशिरा सुरू झाले तरी सुद्धा सर्व कार्यक्रमांचा उत्साह मात्र खूप चांगला ओसंडून वाहताना दिसत होता.
पंजाबमधल्या घुमान इथं सध्या अठ्ठ्याऐंशीवं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन रंगते आहे. या निमित्तानं संमेलनाध्यक्ष आणि संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांची मराठी साहित्य, मराठी भाषा याविषयी मांडलेली परखड मतं आमच्या प्रतिनिधी शिबानी जोशी यांनी जाणून घेतली.
अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात प्राचीन, अर्वाचीन आणि आधुनिक साहित्याचा उहापोह केला. मोरे यांनी सध्याच्या मराठी साहित्यकृतींबद्दलचे आपले विचार दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केले.
आत्ता काय झालं की थोडा एक गोंधळ आहे म्हणजे, आणि तो गोंधळ साहित्याचा दोष नाही, आपली परिस्थितीच अशी आहे की लोकांना नेमकं काय करावं, राजकारणात काय करावं, समाजकारणात काय करावं याचं काही सुचत नाही. त्याचं ते एक प्रकारचं रिफ्लेक्शन आहे साहित्यामधलं. त्यामुळं तुम्ही जो गोंधळ म्हणता तो मुळात आपल्या परिस्थितीमधलाच गोंधळ आहे. ही जी नवीन अर्थव्यवस्था आपल्याकडे आली आणि तिला सामोरं जाताना हे सगळ्या प्रश्न उप उपस्थित झालेले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांची आत्महत्या म्हणतो आपण, तेव्हा आधुनिकतेकडून उत्तराधुनिकतेकडे जाणं हा खरा आत्ताचा प्रश्न आहे. आणि मुळात आपल्याकडचा प्रॉब्लेम काय आहे की मुळात आपण आपल्या पूर्वीच्या व्यवस्थेकडून आधुनिकतेकडे सुद्धा नीट गेलेलो नाही, तेवढ्यात आपल्याला हे अचानक अंगावरती आलं, त्यातनं हा गोंधळ निर्माण होतो. आणि त्या गोंधळासंबंधीचं खूप चांगलं लिटरेचर सुद्धा आपल्याकडे आहे. उदाहरणार्थ तुम्ही नंदा खरे यांची उद्या कादंबरी वाचा, कादंबरीचं नाव उद्या. उद्या काय होऊ शकतं, विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, सामान्य माणसांच्या बाबतीमध्ये, पत्रकारांच्या बाबतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ते मांडलेलं आहे. निसर्गाचं काय होऊ शकतं त्याच्याबद्दलही त्यांची त्या मुंग्यांच्या वारुळावरची एक कादंबरी आहे. तर ही गोष्ट मराठी साहित्यामध्ये आता येते.
म्हणून मी त्याच्याबद्दल निराश अजिबात नाही. काही लोक उगीच गळा काढतात.
संत, पंथ आणि तंत साहित्याची परंपरा त्यांनी यावेळी विशद केली.
पंत साहित्य असं असं नाहीच आहे मुळात. आपण ते ब्रँड ब्रँडिंग केलं की बाबा पंडित मंडळी जे मराठी लिहायचं त्याला पंत पंत म्हटलं. मला वाटतं माट्यांनी ती संज्ञा रूढ केली. हां, पंत म्हणजे ब्राह्मण, पंडित, पंत. तर ही जी पंड पंडितांची आहे ना, तो प्रत्येकजण त्यातला वैयक्तिक पद्धतीने लिहितो. असं त्यांच्यात परंपरा नाही आहे की अमुक पंडितांनी सुरुवात केली, मग हा त्याचा शिष्य, तो त्याचा चाहता, एक स्कूल आहे, असं झालेलं नाही ते. तसं संतांचं कसं स्कूल आहे, ज्ञानेश्वरांपासून तर निळोबांच्यापर्यंत आणि त्याच्यानंतर सुद्धा शाहिरांचं सुद्धा एक स्कूल आहे, हे लक्षात घ्या. म्हणून मी ते वर्गीकरणच नाकारतो मुळात या पद्धतीने केलेलं.
सध्याच्या मराठी साहित्याबद्दल निराशा नाही असं सांगतानाच मराठी भाषेच्या अस्तित्वाविषयीही विचारलं असता मोरे यांनी सांगितलं,
भाषा जातबीत नाही कुठे, पण लोकांना कसं झालेलं आहे की तो जीवनकलाचा प्रश्न आहे की आपण लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने कसं एस्टॅब्लिश होऊ जगण्यामध्ये, हा मटेरियल प्रश्न आहे. आणि त्या मटेरियल प्रश्नाचं उत्तर आपल्याला मराठीतून नीट मिळत नाही, मराठी भाषेतून, असं लोकांचा समज झालेला आहे. म्हणून लोक इंग्रजीकडे वगैरे जातात. तर गरज कशाची आहे की एकतर ही तुमची भीती अनाठाई आहे, मराठीत तुम्ही तुम्ही हे करू शकता हे त्यांना पटलं पाहिजे, किंवा मग तुम्ही मराठी इतकी पुढे नेली पाहिजे त्या भाषे इतकी, आणि ते आपोआप होणार नाही. त्यासाठी तुमची तुमच्या कर्तृत्वाचं क्षेत्र वाढवलं पाहिजे. म्हणजे सगळं गोष्टी, तंत्राच्या गोष्टी, यंत्राच्या गोष्टी सगळ्या परदेशात आणायच्या आणि त्याला मराठी नावं फक्त द्यायची, यांनी काही होणार नाही. तुम्ही तयार करा ना गोष्टी, तुम्ही तुमचं तंत्रज्ञान वाढवा, यंत्रज्ञान वाढवा, ते आपण करत नाही. आणि निव्वळ हे जे सांकेतिक उपाय आहेत ते नुसती डिक्शनरी काढली किंवा शब्दाला प्रतिशब्द दिला त्यांनी भाषा नाही सुधारणार. एक दहा टक्के फरक पडेल, भाषा समृद्ध होईल, पण लोक तुमचे कर्तृत्ववान झाले पाहिजेत जे पूर्वी होते. जेव्हा ते होते तेव्हा बाकीचे लोक त्यांची दखल घ्यायची. आता आपण तेवढं कर्तृत्व दाखवत नाही आहोत, ही अडचण आहे आपली. तुमचं साहित्य साहित्य म्हणून किती मोठं आहे असं सांगून, म्हणजे ज्ञानेश्वर किती महान होते किंवा तुकोबा किती महान होते हे कुणी ऐकणार नाही. त्यांना जे वाटतं की त्यांचे जगण्याचे प्रश्न उदाहरणार्थ मराठीनी सुटत नाही, त्यांनी इंग्रजीनी सुटतात, म्हणून तसं करतात ना ते. म्हणून ते दुखणं वेगळ्या ठिकाणचं आहे, ते तुम्ही जगण्याचं प्रश्नाच्या संबंधा संदर्भात बोला, ते आपण बोलत नाही. आपण फक्त भाषेच्या बाबतीत बोलतो. भाषा ही चैन नसते, भाषेचा कुठेतरी साक्षात जगण्याची संबंध असतो. तर मराठी लोकांचं काय होतं माहिती का, ते भाषेचा प्रश्न वेगळा करून विचार त्याचा करतायत, जगण्याच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करतायत. तर तुम्ही जगण्याचे प्रश्न नीट सोडवा, भाषेचा प्रश्न सुटेल.
मराठी साहित्य संमेलन पंजाबमध्ये होत असल्यानं पंजाबी आणि मराठी भाषेतल्या कामाविषयी ते म्हणाले,
नाही, एक तर पंजाबी आणि मराठी भाषेचा संबंध कसा आहे तुम्हाला सांगतो.
सातवाहन काळामध्ये प्राकृत, महाराष्ट्री प्राकृत जी जोरात होती, त्याचबरोबर त्या काळामध्ये महाराष्ट्री प्राकृतची स्पर्धा पैशाची प्राकृतशी होती. पैशाची एक प्राकृत भाषा आहे. तर गुणाढ्याची जी कथा आहे आपल्याकडे, सातवाहन काळामधला एक तो होता मोठा लेखक, तर तो सोडून गेला आणि त्यानं स्वतंत्र निर्मिती केली पैशाची भाषेमध्ये. तर पैशाची भाषेच्या प्रभावातनं या तीन भाषा आलेल्या आहेत. कोणत्या? सिंधी, पंजाबी आणि काश्मीरी. त्यामुळे त्यांच्यात साम्य आहे. पण मराठी आणि पैशाची ह्या एकाच याच्यातल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला मराठीच्या काही गोष्टी आपोआप सिंधीमध्ये सापडतील, काही मग पंजाबीमध्ये सापडतील, नीट पाहिलं तर काश्मीरीसुद्धा सापडतील. तर असा एक भाषिक अभ्यास करायला पाहिजे खरं तर. म्हणजे मी काय त्यासाठी पात्र नाही आहे, माझा भाषाशास्त्र अभ्यास नाही, पण मला ते लक्षात येतं की या गोष्टी अशा अशा आहेत आणि त्या मी कदाचित कोणाला दाखवू शकेन.
तत्वज्ञानाचा साहित्यात कशा प्रकारे उपयोग होऊ शकतो याविषयीही मोरे यांनी आपले सकारात्मक विचार व्यक्त केले.
फिलॉसॉफीची अलीकडची कल्पना वेगळी आहे, पूर्वीची वेगळी होती. आत्ताच्या काळामध्ये फिलॉसॉफी म्हणजे मेथॉडॉलॉजी, पद्धतीशास्त्राचा अभ्यास म्हणजे फिलॉसॉफी. म्हणजे जर तुम्ही फिलॉसॉफी चांगली केली तर तुम्हाला कुठलाही शास्त्र चांगलं समजू शकेल. त्या शास्त्रातल्या काही गोष्टी ज्या इतरांना समजणार नाहीत, कदाचित ज्या त्या शास्त्रातल्या लोक देखील लोकांना समजणार नाहीत, अशा तुम्हाला समजू शकतात. असा त्या नवीन पद्धतीचा महिमा त्या मुळात.
विविध भाषांमधल्या साहित्यकृती वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनुवाद हा उत्तम पर्याय, मात्र पुस्तकांचे अनुवाद होत नाहीत अशी टीका होते. मोरेंनी मात्र ही टीका खोडून काढली.
हल्ली खूप अनुवाद होतो. मला असं वाटतं काही लोक फक्त अनुवादच करतात, लिहितच नाहीत. प्रकाशकांच्याही लक्षात आले की काही गोष्टी बाहेरच्या आपल्याला इथे आणल्या पाहिजेत, म्हणजे खपही चांगला होईल आणि साहित्याची सेवा पण होईल. त्यामुळे अनुवादाचा सध्या खूप चलती आहे. आता मी समजा एक पुस्तक लिहिलं तर मला जेवढी रॉयल्टी मिळेल त्यापेक्षा जास्त पैसे अनुवादकाला मिळतील, कारण तो पानावर ठरवतो, रॉयल्टी पानावर ठरत नाही.
साहित्य संमेलनाचा उत्सव झाला पाहिजे असं मत सदानंद मोरे यांनी काल आपल्या भाषणात मांडलं होतं. यामागे असणारी आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
हो हो डेफिनेटली उत्सव सुद्धा व्हावा साहित्याचा. मी असं ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्हाला एखादं पुस्तक जर आवडतं ना समजा, तर तुम्ही त्या पुस्तकाचा वाढदिवस साजरा करा. ज्या दिवशी ते पुस्तक प्रकाशित झालं त्या दिवशी तुम्ही चार लोकांना बोलवा, त्यांना ते पुस्तक भेट द्या, त्याच्यात ते चार उतारे वाचा, म्हणजे पुस्तकांचा वाढदिवस.
संमेलनाध्यक्ष म्हणून वर्षभर कशा पद्धतीनं काम करणार याबद्दल विचारलं असता ते म्हणाले,
ॲक्च्युली मी गेले किती वर्ष एक करत आलो आहे, मी काही वेगळं करण्याच्यातला भाग नाही आहे. जी पूर्वी करतो तेच कंटिन्यू करणार आहे. म्हणजे माझं फिरणं, माझं लिखाण, माझी सदरं हे गेले कित्येक वर्ष चालू आहेत. त्यामुळे याच्यातून मला काही आणखी वेगळं करायचं अशातला भाग नाही. हेच काम अधिक पद्धतशीर होईल.
राज्यात सध्या शेतकऱ्यांच्या प्रश्नानं पुन्हा डोकं वर काढलंय. या संदर्भात असलेल्या साहित्यकृतींविषयी मोरे यांनी माहिती दिली.
म्हणजे मी जे सांगितलं ना की तत्वज्ञ शेतकरी, कसं आहे की शेतकऱ्याला म्हणून एक त्याच्या जगण्याची तात्विक बैठक असते.
ते साहित्यामध्ये आलेलं नाही ना, आणि तीच बैठक शेतकरी विसरायला लागलेली आहेत. तर ती सगळी बैठक रवा दिघ्यांच्या कादंबऱ्यांमध्ये आहे आणि त्या आपण वाचत नाही. आणि वाचल्या तर म्हणतो की ते निसर्गवर्णन आहे, कोणी म्हणतो ते ग्रामीण आहे, कोणी म्हणतो ते प्रादेशिक आहे. तो मराठीतील सगळ्यात मोठा वैचारिक लेखक होऊन गेला, म्हणजे वामजोशींपेक्षा सुद्धा मोठा. तर वामजोशींचं ते तत्वज्ञान पुस्तकी आहे, त्यांच्या कादंबऱ्यातनं आलेलं. दिघ्यांचं हे जगण्यातलं तत्वज्ञान आहे. हे मी सांगतोय गेले काही वर्ष, तरी हे तुम्ही सगळ्यांना वाचायला द्या, शेतकऱ्यांना वाचायला द्या की त्यांचा एक एक शेतकरी नायक जो आहे तो कसा आहे, तो कसा हिंमत बहादर आहे.
संमेलनाध्यक्ष या नात्यानं तुम्ही साहित्य रसिकांना कोणता संदेश द्याल याबद्दल आमच्या प्रतिनिधी शिबानी जोशी यांनी त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं.
बाकीच्या गोष्टी जरूर करा, जगण्याचे प्रश्न जरूर सोडवा, पण ते सगळं करताना आपल्या भाषेला विसरू नका. मी भाषेचे प्रश्न, बाकीचे जगण्याचे प्रश्न बाजूला राहू द्या आणि भाषा वाचवा असं नाही म्हणणार, पण बा जगण्याचे प्रश्न सोडत असताना भाषेला विसरू नका आणि भाषेचा संबंध सुद्धा कुठेतरी त्या प्रश्नांशी घाला, जोडा असं म्हणेन.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारनं गेल्या पंधरा वर्षात औरंगाबादच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली, त्यात राष्ट्रवादीचा सिंहाचा वाटा आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं. औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी तटकरे औरंगाबाद जिल्ह्यातल्या हर्सुल इथं राष्ट्रवादी भवनात आले होते. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या अनेक वर्षांपासून औरंगाबाद महानगरपालिकेवर शिवसेना भाजपा युतीची सत्ता असूनही इथं विकास झाला नाही असा आरोपही तटकरे यांनी केला. पिंपरी चिंचवड, पुणे, नवी मुंबई या महानगरपालिकांमध्ये राष्ट्रवादीनं विविध प्रकारची विकासकामं केली असल्याचंही त्यांनी सांगितलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये आपल्या शहराच्या विकासाच्या भावना मनामध्ये असाव्या लागतात. दुर्दैवाने गेल्या पंधरा वीस वर्षाच्या कालखंडामध्ये या शहराचा अपेक्षित असलेला विकास होऊ शकला नाही.
पाणी ही राष्ट्रीय संपत्ती घोषित करावी या ठरावासह मराठवाड्याला दुष्काळमुक्त करण्याचा निर्धार आज नांदेड जिल्ह्यात माळा कोळी इथं झालेल्या पाणी परिषदेत व्यक्त करण्यात आला. रखडलेले जलसंधारण प्रकल्प पाणी परिषदेच्या माध्यमातून वेळेत पूर्ण व्हावेत, तसंच लोकप्रतिनिधींनी पाण्यासंदर्भातल्या कामावर भर द्यावा असं आवाहन शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी यावेळी केलं. जलसंधारणाच्या विविध कामांचा या पाणी परिषदेत ठाकरे यांच्या हस्ते प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. या परिषदेच्या माध्यमातून पाण्याबाबत सामान्यांमध्ये सजगता निर्माण करण्याची गरज असल्याचं राज्याचे परिवहन मंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी सांगितलं.
गावांना पिण्याचं पाणी आणि शेतीसाठी पाणी मिळण्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे असंही ते म्हणाले. लोकसहभागातून गाळ काढण्याच्या मोहिमेत महत्त्वपूर्ण योगदान देणारे हणमंत कदम यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असलेलं रयतेचं राज्य महाराष्ट्रात निर्माण करणार असून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी रायगड किल्ल्यावर आलो आहोत असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. शिवपुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. शिवरायांची महती जगासमोर यावी यासाठी अरबी समुद्रात भव्य स्मारक उभं करण्यात येईल. नव्या पिढीला इतिहास कळावा यासाठी शिवसृष्टीसारखी कल्पनाही महत्त्वाची आहे असं सांगून अशा कामांना निधीची कमतरता पडणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. छत्रपती शिवाजी महाराज केवळ लढवय्येच नव्हे तर कुशल प्रशासकही होते. त्यांच्या राज्यात सर्वधर्म समभावही होता असंही मुख्यमंत्री म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मुंबईत विधान भवनातल्या महाराजांच्या सिंहासनाधिष्ठित पुतळ्याला विधानमंडळाचे सहसचिव अशोक मोहिते आणि महेंद्र काज यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. विधानमंडळ सचिवालयाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही छत्रपतींच्या पुतळ्याला गुलाब पुष्प वाहून आदरांजली अर्पण केली. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, इतिहासात सुवर्णाक्षरांनी ज्यांचं कार्य कर्तृत्व नोंदलं गेलं असा रयतेचा धीरोदात्त राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे पस्तीसावी पुण्यतिथी.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत.
छत्रपती शिवाजी महाराज उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, अतुलनीय पराक्रम, युगपुरुष आणि विशेष म्हणजे रयतेचा जाणता राजा, ज्याचं मोल आजही करणं निव्वळ अशक्य. पूर्वापार चालत आलेली वतनदारी जमीनदारी पद्धत महाराजांनी बंद केली आणि साऱ्यांचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं बळीराजाचं जीवन जगता यावं यासाठी शेतकऱ्यांचा फायदा असणारी रयतवारी पद्धत आणली. स्त्रियांच्या सुरक्षेसाठी, रयतेच्या कल्याणासाठी आवश्यक त्या साऱ्या गोष्टी महाराजांनी केल्या. वारसा हक्कानं राजा ठरलेले शिवाजी महाराज कधीच नव्हते. त्यांनी खऱ्या अर्थानं शून्यातून स्वराज्य निर्माण केलं. रात्रीच्या गर्भातच उद्याचा उषःकाल असतो हे आपल्या अलौकिक अद्वितीय पराक्रमातून जगाला पटवून देणाऱ्या आणि महाराष्ट्राला आपल्या कर्तृत्वानं अधिकच तेजस्वी करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना सह्याद्री वाहिनीच्या वतीनं विनम्र अभिवादन.
प्रभो शिवाजी राजा.
आसाममध्ये गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये उसळलेल्या वांशिक हिंसाचारात हात असणाऱ्या तीन संशयित बोडो दहशतवाद्यांना आज नवी मुंबईत महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं अटक केल्याची माहिती आज अधिकृत सूत्रांनी दिली. हे तिघे तळोजामधल्या एका शीतगृहात काम करत असल्याचंही सूत्रांनी सांगितलं. आसाममध्ये हे तिघेजण अपहरण, कारस्थान आणि देशाविरुद्ध युद्ध छेडण्याच्या गुन्ह्यांच्या प्रकरणात त्यांचा शोध सुरू होता. गेल्या डिसेंबरमध्ये झालेल्या वांशिक हिंसाचारात चौऱ्याहत्तर जणांचा बळी गेला होता. या तिघांना आज स्थानिक न्यायालयानं येत्या दहा एप्रिलपर्यंत ट्रान्झिट रिमांड मंजूर केला. देशातल्या ज्या बालकांचं लसीकरण झालेलं नाही अथवा अंशतः लसीकरण झालेल्या बालकांसाठी केंद्र सरकारच्या इंद्रधनुष्य अभियानाअंतर्गत सार्वत्रिक लसीकरणाचा विशेष उपक्रम राबवला जाणार आहे. राज्याच्या अतिरिक्त आरोग्य सेवा संचालक डॉक्टर अर्चना पाटील यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या अभियानाच्या पहिल्या टप्प्यात देशातल्या निवडक दोनशे एक जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. यामध्ये राज्यातल्या बीड, धुळे, जळगाव, नांदेड, नाशिक, ठाणे, पालघर, हिंगोली, गडचिरोली आणि नंदुरबार या दहा जिल्ह्यांचा समावेश आहे. या अभियानाअंतर्गत बालकांना घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ, क्षयरोग, गोवर आणि हिपेटायटिस बी या सात जीवघेण्या रोगांपासून बचावासाठीची लस देण्याचं उद्दिष्ट आहे. येत्या जागतिक आरोग्य दिनापासून अर्थातच सात एप्रिलपासून हे अभियान सुरू होणार असून जुलै दोन हजार पंधरापर्यंत दर महिन्याच्या सात तारखेला लसीकरण मोहीम राबवली जाईल. दोन हजार वीस पर्यंत हे अभियान सुरू राहील. येत्या अकरा एप्रिल रोजी होणाऱ्या वांद्रे पूर्व आणि तासगाव कवठे महांकाळ विधानसभा निवडणुकासंदर्भात पूर्व चाचण्या घेण्यावर बंदी घालण्यात आल्याची माहिती राज्य शासनानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात दिली आहे. मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास आधीपासून निकालपूर्व चाचण्या, इतर पाहणी तसंच कोणतेही निवडणूक साहित्य मुद्रित अथवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रसारित करण्यास निवडणूक आयोगानं मनाई केली आहे. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून कैद्यांनी पलायन केल्याप्रकरणी सुरू झालेल्या तपासात अधिकाऱ्यांना कारागृह परिसरात सव्वीस मोबाईल सापडले आहेत. त्यामध्ये पंधरा बॅटरी आणि दोन सिम कार्ड सापडल्याची माहिती पोलीस उपायुक्त इशू सिंधू यांनी नागपुरात पत्रकारांना दिली. तुरुंग प्रशासनाच्या वतीनं धंतोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून याबाबतचा तपास सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. या कारागृहातून एकतीस मार्चला पाच कैद्यांनी पलायन केलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या निसर्ग समृद्ध पर्यटन स्थळांची तसंच महनीय व्यक्तिमत्वांची माहिती आणि आंबा काजूचा गोडवा पर्यटकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं रत्नागिरी पर्यटन महोत्सव आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी आज दिली. ते आज रत्नागिरीत महोत्सवाच्या आयोजनाच्या आढावा बैठकीत बोलत होते. आयोजनात स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिकांचा सहभागही महत्त्वाचा असून त्यांच्या समन्वयातूनच महोत्सव यशस्वी होईल असंही ते म्हणाले. महोत्सवासाठी स्थापन केलेल्या समित्यांची कामं वेगानं सुरू असल्याची माहिती यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.
एकजुटीनं काम केल्यास त्याचं सकारात्मक फळ मिळू शकतं याचा वस्तुपाठ घालून दिलाय रोहनवाडी या गावानं. गेल्या तीन वर्षात कोणत्याही शासकीय मदतीशिवाय उद्योजकांच्या आणि गावकऱ्यांच्या सहभागातून या गावात वीस बंधारे तयार करण्यात आले. लोकसहभागातून उभ्या राहिलेल्या या कामाचा हा वृत्तांत.
जालना तालुक्यात पंधराशे लोकवस्तीच्या रोहनवाडीमध्ये दोन हजार बारा साली पडलेल्या दुष्काळामुळे पिण्याच्या पाण्याचे साठेही आटले. यावेळी टँकर पुरवून गावाची सोय करून देणारे उद्योजक रघुनंदन लाहोटी यांनी या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी बंधारे बांधण्याची कल्पना मांडली आणि लोकसहभाग मिळवून ती प्रत्यक्षातही आणली.
मागील तेवीस महिन्यात ग्रामस्थांनी सात लाख रुपये लोकवर्गणी केली. मी, माझे मित्र व दिलासा संस्था यांनी तेवीस लाख रुपयाची आम्हाला मदत केली. असं तीस लाख रुपये तब्बल खर्च करून अडीच हजार एकर या क्षेत्रामध्ये बावीस बंधारे करण्यात आले व पंधरा कोटी लिटर पाणी जमिनीवर थांबेल आणि शंभर कोटी लिटर पाणी दरवर्षी जमिनीत मुरेल अशी इथे ही योजना झाली. या गावातील दोनशे विहिरी सर्व दहा फूट पाण्यावर आल्या.
पाण्याची सोय झाल्यानंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन विजेच्या चोरीवर आळा घातला आणि वीज पुरवठ्याचाही प्रश्न सुटला. पाणी अडवून जमिनीत जिरवण्याचं प्रमाण लक्षणीय वाढलं. मात्र रोहनवाडीनं इतर गावांच्या भल्याचाही विचार लक्षात घेऊनच पाण्याचं नियोजन केलं.
काय जादूची काडी फिरावी या पद्धतीनं त्या चार बंधाऱ्यामध्येच त्या चार बंधाऱ्यामुळंच आमच्या गावामध्ये पाणी पातळी एवढी वाढली की आमची खाऱ्या पाण्याची गावातला बोर हा गोड्या पाण्याचा झाला आणि पातळी सुद्धा खूप वाढली. या एकवीस बंधारे झाल्यामुळं या ठिकाणी जवळपास शंभर करोड लिटर पाणी थांबणार आहे.
पाणी बचतीसाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न केले तर भविष्यात ग्रामीण भारत सुजल सुफल होईल, हेच रोहनवाडीच्या उदाहरणानं दाखवून दिलंय.
वाशिम जिल्ह्यातील व्याड इथल्या रामप्रसाद पंढरी बोरकर या शेतकऱ्यांनी सिमला मिरचीचं पीक घेऊन वेगळा मार्ग चोखाळला आणि यश मिळवलं.
वाशिम जिल्ह्यातील व्याड इथले रामप्रसाद पंढरी बोरकर हे पारंपरिक शेती करणारे शेतकरी. पण यंदा सोयाबीन कपाशीचं उत्पादन काही झालं नाही. मग कृषी विभागानं दिलेल्या शेडनेटचा वापर करून त्यांनी सिमला मिरचीचं उत्पादन घेतलं.
आतापर्यंत पारंपरिक शेती करत असताना आम्हाला शेतामध्ये काही पुरत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत पन्नास टक्के अनुदानामध्ये एक शेडनेट घेतलेलं आहे. त्या शेडनेटमध्ये आम्ही बेडवर शिमला मिरची लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः एक ते एक बाय दीड फूट अंतरावर मिरची लागवड करून त्याच्यामध्ये सहा हजार प्लांट बसलेले आहेत आणि त्या सहा हजार प्लांटपासून आम्हाला तीस रुपये प्रति भावानं मिरची विकून आतापर्यंत दीड ते पावणे दोन लाखाची मिरची झालेली आहे आणि इथून पुढे आम्हाला अपेक्षित चार ते साडेचार लाखापर्यंत उत्पादन अपेक्षित आहे.
पारंपरिक शेतीतून बाहेर पडून काही वेगळं करण्याचं धाडस केल्यामुळेच बोरकरांच्या उत्पन्नात भर पडली आणि आर्थिक परिस्थितीवर मात करणं शक्य झालं. हाच धडा इतर शेतकऱ्यांनीही गिरवायला हवा.
हनुमान जयंतीनिमित्त राज्यातल्या ठिकठिकाणच्या हनुमान मंदिरांमध्ये आज विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. धुळ्यात नऊशे तेवीस वर्षांची परंपरा असलेल्या बजरंग बलीची पूजा अर्चा करून नागरिकांनी हनुमान जयंती साजरी केली. आर्वीजवळ असलेल्या रोकडोबा बजरंग मंदिरात अनेक भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातही विविध हनुमान मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. सोलापूरमधल्या प्रसिद्ध काळजापूर मारुती मंदिरात अभिषेक, काकड आरती, हनुमान चाळीसा पठण आणि महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. सोलापूर जिल्हा वडार समाजाच्या वतीनं चार पुतळा चौकात हनुमानाच्या प्रतिमेची स्थापना करण्यात आली. मुंबईतही आज हनुमान जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या भारताच्या सायना नेहवालला मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पराभवाला सामोरं जावं लागलं. उपांत्य फेरीतल्या सामन्यात चीनच्या ली झुरेई हिनं सायनावर तेरा अकरा, एकवीस सतरा, बावीस वीस अशी मात केली. भारताच्या K Srikanth, Parupalli Kashyap, S H Prannoy यांना याआधीच स्पर्धेतून गाशा गुंडाळावा लागला होता. सायनाच्या पराभवामुळे या स्पर्धेतलं भारताचं आव्हान संपुष्टात आलं आहे. भारताची टेनिसपटू सानिया मिर्झा आणि तिची जोडीदार स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या जोडीनं मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. अग्रमानांकित सानिया हिंगिस जोडीनं सातव्या मानांकित टिमिया बाबोस आणि क्रिस्तिना म्लॅडनोव्हिक या जोडीवर सहा दोन सहा चार अशी सरळ सेटमध्ये मात करून अंतिम फेरी गाठली. अंतिम सामन्यात सानिया हिंगिसची गाठ आता द्वितीय मानांकित एकेट्रिना माकारोवा आणि एलेना व्हेस्निना या जोडीशी पडणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये लडाखच्या सीमावर्ती भागात लष्करी वाहनावर हिमकडा कोसळून काल झालेल्या अपघातात चार जवान ठार झाले. या वाहनातून प्रवास करणाऱ्या पाचव्या सैनिकाचा अद्याप शोध सुरू असल्याची माहिती संरक्षण सूत्रांनी दिली आहे. मुसळधार पाऊस आणि दरडी कोसळल्यानं जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग आज सलग चौथ्या दिवशीही वाहतुकीसाठी बंद होता. नवी दिल्ली आणि आसपासच्या भागात आज दुसऱ्या दिवशीही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमानाची नोंद मालेगाव इथं एक्केचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकी झाली. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल बत्तीस, किमान एकवीस, नागपूर चाळीस तेवीस, पुणे चौतीस पंधरा, औरंगाबाद छत्तीस तेवीस, नाशिक तेहतीस पंधरा, कोल्हापूर सदोतीस एकवीस, रत्नागिरी चौतीस तेवीस, सोलापूर एकोणचाळीस बावीस आणि अमरावती कमाल सदोतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. बाबत कार्यकर्त्यांनी दक्ष राहावं, भाजपा कार्यकारिणी बैठकीच्या समारोप दिनी पंतप्रधानांचं आवाहन. अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज दुसऱ्या दिवशीही भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल. पाणी ही राष्ट्रीय संपत्ती जाहीर करावी या ठरावासह मराठवाड्याला दुष्काळमुक्त करण्याचा नांदेड जिल्ह्यातल्या पाणी परिषदेत निर्धार. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचं स्मरण. मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत सायना नेहवाल पराभूत, भारताचं आव्हान संपुष्टात. आणि सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीची मियामी खुल्या टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.